इंद्रायणीचं पसायदान. 30 जुलैः जुन्या फाटक्या लुगड्याची नवीन वाकळ. लेखक डॉक्टर संतोष मोतीराव मुळावकर. अभिवाचक सोनल धोपाडे. आम्ही गरीब आहोत, खरोखरच गरीब आहोत, खूपच गरीब आहोत. आमच्या इतकं गरीब दुसरं कोणीच नाही. हे सांगायला इथला श्रीमंतातला श्रीमंत नेहमीच तयार असतो. जगातल्या पहिल्या 10 गरिबांच्या यादीत आपलं नाव पहिलं असावं असं प्रत्येक श्रीमंताला वाटत असतं. श्रीमंत बिचारे दारिद्र्य रेषेच्या खाली कसेबसे जगत असतात. गरिबीचा एक एक दिवस कसाबसा काढत असतात. त्यांची श्रीमंत कुटीर दारिद्र्य रेषेपेक्षा कमी उंचीची असते. त्यांच्या विमानातला प्रथम श्रेणीचा प्रवास दारिद्र्य रेषेच्या कितीतरी खालून चाललेला असतो. गरिबी लाभदायी असते. सगळ्या गोष्टींचे लाभ गरिबांनाच मिळत असतात. हे गरिबांचे लाभ श्रीमंतांच्या लोभाचे असतात. लाभावर लोभ असेल तरच लाभ होतो. कोणताही लाभ हा शुभ असतो. लाभातच जय असतो आणि जयातच यश असतं. आर्थिक यशासारखं यशदायी दुसरं काही नसतं. त्यामुळं लाभासाठी नेहमीच गरीब असलं पाहिजे. गरिबी नेहमीच तयार ठेवली पाहिजे. त्यासाठी गरिबीचे नियोजन, टाचण, टिपण, आयोजन केलं पाहिजे. गरिबी निर्मितीची उद्दिष्टे व स्पष्टीकरण, गरिबी निर्मितीच्या पायऱ्या, त्यासाठी आवश्यक असलेली उपयोजन यावरची पुस्तकं वाचली पाहिजे. दान गरिबांनाच मिळतं, श्रीमंतांना कुणीही दान देत नाही. श्रीमंतांचं पानदान करायला मात्र सगळेच टपलेले असतात. त्यामुळं गरीब नसलं तरी गरीब दिसलं पाहिजे. गरिबीचंच प्रमाणपत्र मिळवलं पाहिजे. गरिबीच्या नकला नेहमी उतरवून घेतल्या पाहिजेत. हे श्रीमंतांचं अर्थशास्त्र असतं. श्रीमंतांच्या अर्थशास्त्राचा आणखी एक पैलू असा, प्रसंगी कुणाचंही आर्थिक शोषण केलं पाहिजे. खऱ्या गरिबांना गरीबच ठेवलं पाहिजे. कोणत्याही मार्गानं श्रीमंत झालं पाहिजे. त्यासाठी नियम कायदे मोडीत काढले पाहिजे. देशाला बुडवलं पाहिजे. बुडवल्यावरही लुबाडलं पाहिजे. पैसा पैसा असतो, पैसा लक्ष्मी असतो. त्यामुळं पैशाला ब्लॅक ठरवणं, पैसा नाकारणं हा लक्ष्मीचा अपमान आहे. पैसा नेहमी व्हाईटच असतो, तो वाईट नसतोच. लक्ष्मी वाईट कशी असेल? लक्ष्मीच्या मार्गाने येत असेल त्या मार्गाने तिला येऊ दिलं पाहिजे. पैसा खाण्यासाठीच असतो, तो खाता आला पाहिजे, पचवता आला पाहिजे. त्यासाठी प्रसंगी इतरांना तो खाऊ घातला पाहिजे. इतरांसमोर तुकडा फेकला पाहिजे. इतरांना ह्या तुकड्याची अशी सवय लावली पाहिजे की इतरांनी तुकड्यासाठी टपून बसलं पाहिजे.
हीच खरी लक्ष्मीपूजा असते. श्रीमंतांचं अर्थशास्त्र आर्थिक विषमतेचे गोडवे गाणारं असतं, म्हणूनच ते अर्थशास्त्र असतं, अर्थशून्य असतं. गरिबाकडं मात्र शून्य अर्थ असूनही अर्थशून्य नसलेलं अर्थपूर्ण अर्थशास्त्र असतं. ते अर्थशास्त्र असं, आपल्याला कुणाचंही काही फुकट नको. हरामाचा पैसा पचत नसतो, हपापाचा माल गपापा होत असतो. तो आपल्या जवळचाही पैसा घेऊन जातो. हातावर कमवावं आणि हातावर खावं, मेहनतीचं खावं आणि शांत झोपावं. आपले पैसे कोणी बुडवले तरी चालतील, आपण कुणाचेही पैसे बुडवू नये, कोणाचा पैसा घेऊ नये, घेतला तर बुडवू नये. उपाशी राहावं पण कोणासमोर हात पसरू नये. कोणी पैशासाठी रस्त्यात आपलं कमीच काढू नये. आपली गरिबी आपण आपल्या कष्टानं दूर करावी. चांगले दिवस आल्यावर आधीचे दिवस विसरू नये. ताटात भाकर उष्टी टाकू नये. फाटलेलं कमीजही फेकू नये. फाटलेलं लुगडंही फेकू नये. जुन्या फाटक्या लुगड्यांची नवी वाकळ तयार करावी. त्या वाकळीतली आनंदाची ऊब जतन करून ठेवावी. गरिबांच्या अर्थशास्त्राशी डॉक्टर V. म. दांडेकर ह्यांच्या अर्थशास्त्राची नाळ जोडली गेली आहे. म्हणूनच त्यांना गरिबांचे अर्थशास्त्रज्ञ असं आपुलकीनं म्हटलं गेलं. गरिबी दूर करायचे योग्य कार्यक्रम कळकळीनं राबवून सामाजिक हित साधत आर्थिक समता प्रस्थापित करणं हे अर्थशास्त्राचं वास्तववादी गमक त्यांनी मांडलं. दिनांक 30 जुलै 1995ला दांडेकर गेल्यावर गरिबांचं अर्थशास्त्र पोरकं झालं. गरिबांच्या अर्थशास्त्रातला अर्थसुगंध दरवळत राहणं ही काळाची गरज आहे.